महाराष्ट्र विकास आघाडीत कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापिका अनुराधा गंधारे दाचावार या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या असून आज शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश करीत पाठिंबा दर्शविला आहे. प्राध्यापिका अनुराधा गंधारे दाचावार ह्या एक उच्चशिक्षित, अभ्यासू आणि सामाजिक जाण असलेल्या उमेदवार असून त्यांच्या उमेदवारीमुळे मतदारसंघात पहिल्यांदाच महिला लोकप्रतिनिधी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. आज देगलूर येथे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र विकास आघाडीला पाठबळ मिळत आहे. यावेळी प्राध्यापिका गंधारे म्हणाल्या की मी महिलांचे प्रश्न घेऊन ही निवडणूक लढवत आहे. महिलांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या रक्षणासाठी मला काम करायचं आहे, असं त्यांनी सांगितलं. या प्रसंगी महाराष्ट्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापिका अनुराधा गंधारे दाचावार, अंजलिताई पामपटवार, अशोक दाचावार, भाग्यश्री चव्हाण, सुनीताताई गा गायकवाड, श्रद्धा माकावार आदी मान्यवर उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह गोविंद अंभोरे, Mind Light media.
महाराष्ट्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापिका अनुराधा गंधारे यांच्यासोबत आहात आणि आपण अनेक जण एकाच वेळेस या ठिकाणी प्रवेश करत पाठिंबा दर्शवलेला आहे काका, तर काय सांगता आपण?
हा. पाठिंबा दर्शवले. या दोन पक्षाला लोक कंटाळून गेले, त्यासाठी यांच्या पाठीशी जनता थांबणार आहे आणि त्याचे विकासाचे काम बघ- बघणार आहे. एक वेळेस पाठिंबा देऊन विजयी करणार आहे. एवढं.
महिला आहात, खरं तर महिलांना महिलांची साथ कुठेतरी देण्याचा प्रयोजन आपल्या माध्यमातून आताच्या अ, दिवशी दिसलेलं आहे, तर काय सांगता तुम्ही एक महिला म्हणून?
अनुराधा गंधारे ह्या एक तरुण आणि सुशिक्षित अ, महिला उमेदवार आहेत आणि त्यांनी जनतेचे प्रश्न सगळं सोडवण्यासाठी सक्षम आहेत. तर मी असं सर्व जनतेला आवाहन करते की त्यांनी अनुराधा गंधारेला एक मताने निवडून द्यावं आणि त्यांना सत्ता द्यावी आणि त्यांनी त्यांचे अ, सगळे प्रश्न जसे की रस्त्याचे असतील किंवा आले महिलांचे प्रश्न असतील ते काही सगळे सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करतील.
माझ्यासोबत एक महिला म्हणून खूप महिलांचा पाठिंबा आहे. अ, त्याचबरोबर आत्ताच तुम्ही बघत आहात की ब- बऱ्याच महिलांचा प्रवेश पक्ष पक्षप्रवेश झाला, त्याचबरोबर पुरुष मंडळींचा पण झालेला आहे. माझ्यासोबत सगळी महिला जनता आहे, त्याचबरोबर पूर्ण देगलूर बिलोली मतदारसंघामधली जनता माझ्यासोबत आहे आणि मी नक्की यश प्राप्त करणार आहे आणि माझ्यासोबत पूर्ण जनता आहे. सर्व गोरगरिबांसाठी माझा पाठिंबा आहे. त्याचबरोबर शेतकरी असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, त्यांचे प्राणे पाण्याचे प्रश्न असतील, त्याचबरोबर आम्ही फिरत आहोत प्रचारासाठी, प्रत्येक गावामध्ये आपण आ, फिरत आहोत, तर तिथे एवढे म्हणजे प्रॉब्लेम्स आहेत की ती ते रस्त्याचे प्रॉब्लेम असतील किंवा भरपूर अडचणी आहेत, रस्त्याचे, नालीचे, पाण्याचे किंवा व्यवस्थित वस्त्या व्यवस्थित वसलेल्या नाही आहेत. अनेक प्रश्न गावकऱ्यांचे आहेत, त्यासाठी आमचा पाठिंबा आहे आणि ते विकास घडवून आणणं आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही ते करू.